रायगडच्या अलिबाग तालुक्यातील कुर्डूस गावात विहिरीवरील दहीहंडीचा वेगळ्या पद्धतीने उत्सव साजरा केला जातोय. फोडण्याची 32 वर्षाची अनोखी परंपरा यंदाही उत्साहात साजरी झाली आहे. हजारो प्रेक्षकांनी या थरारक सोहळ्याचा आनंद लुटलाय.
अलिबाग तालुक्यातील कुर्डूस गावात विहिरीच्या मध्यभागी बांधलेली दहीहंडी फोडण्याची 32 वर्षांची परंपरा यंदाही कायम राहिली. 1992मध्ये गावातील तरुणांनी सुरू केलेल्या या अनोख्या संकल्पनेत गोविंदा थर रचून दहीहंडी फोडली जाते. ही कला प्रेक्षकांसाठी मोठा आकर्षणाचा विषय झाली आहे. यावर्षीही हजारो लोकांनी या उत्सवाला हजेरी लावली. आतापर्यंत या सोहळ्यात कोणतीही दुखापत झालेली नाही. हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी तालुक्यातील नागरिकांनी आवर्जून गर्दी केली होती.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डूस मधली ही जी विहिरीवरची दहीहंडी याची सुरुवात 21 ऑगस्ट शनिवार 1992 रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही दहीहंडी सलग आम्ही जवळजवळ आजचं हे 35वं वर्ष होत आहे. हे दहीहंडी उत्सवाला आज दोन पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढीकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा, जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पडत आहे. आणि 1992 पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे कोविड-19 नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या तरुण कंपनीचा मानस होता. म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत 2022 साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली. 43 देशामध्ये BBC मराठीपासून मराठीने प्रत्यक्ष पहिलं प्रक्षेपण केलं आणि 43 देशामध्ये जागतिक स्तरावर ही हंडी गेलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला अभिमान आहे.